नमस्कार. चला आपल्या लहान मित्रासोबत बागेत जाऊ आणि निसर्गाची ओळख करून घेऊ. तुम्ही बागेत जात असताना वेगवेगळ्या पिकांचे निरीक्षण करा. प्रत्येक झाडाची लक्षणे आणि रंग लक्षात ठेवा. पाणी देणे, झाडांची निगा राखणे आणि माती तपासणे यासारख्या कामातून मुलाला जबाबदारीची शिकवण मिळते. झाडाच्या खोडाला स्पर्श करा. त्याचे पोत, रंग आणि आकार जाणून घ्या. झाडांमधील तण आणि मृत पानं साफ करत असताना त्याला बागेतील जीवनाची काळजी समजते. बियाणं लावून त्याचे निरीक्षण करा. तुम्ही पाहता की ते कसे वाढत आहेत. हे रोपं वाढेल का असा विचारून मुलाला मजा करा आणि बागेतील छोट्या प्राण्यांसोबत संवाद साधा. या साध्या आणि मजेदार उपक्रमाद्वारे मुलांमध्ये निसर्गाची आवड आणि जिज्ञासा वाढते. चला बागेत खेळा आणि शिकूया.